श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, 20 वर्षांच्या वयामध्ये माणसाचा जो चेहरा असतो तो निसर्गाची देण असते. 30व्या वर्षी व्यक्तीचा चेहरा त्यांच्या आयुष्यातील चढ उतारांचे परिणाम असतो. परंतु वयाच्या 50व्या वर्षी व्यक्तींचा चेहरा व्यक्तींची त्यांची कमाई आहे. प्रेमाने आणि विश्वासाने भरलेले डोळे, श्रद्धेने झुकलेला मस्तक, आधार देणारे हात, सत्य मार्गावर चालणारे पाय आणि सत्यासोबत जोडलेली जीभ देवाच्या आवडत्या गोष्टी आहेत. शरीराने सुंदर असणारी स्त्री तुम्हाला फक्त एका रात्रीचे आनंद देऊ शकते, परंतु मनाने सुंदर असणारी स्त्री तुम्हाला पूर्ण आयुष्य सुख देत असते. आणि म्हणूनच मनापासून सुंदर असणाऱ्या स्त्रीसोबत विवाह करणे अतिउत्तम आहे. जन्मापासून येणारे गुण बदलले जाऊ शकत नाहीत. कडुलिंबाच्या झाडाला दुधाने अभिषेक केला तरी देखील कडुलिंब तो कडूच राहतो, गोड बनणार नाही. परंतु दुधासोबत जर पाणी मिसळलं तर पाणी सुद्धा दुधासमान बनत असतं. त्याच प्रकारे आपण सुद्धा चांगल्या लोकांसोबत राहून चांगले बनू शकतो आणि म्हणूनच आपण चांगल्या लोकांसोबत मैत्री करायला पाहिजे. कधीही कोणासमोर तुमची बाजू मांडू नका, कारण ज्याला तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे त्यांच्यासमोर तुम्हाला तुमची बाजू मांडण्याची काहीच गरज नाही. आणि ज्याला तुमच्यावर विश्वास ठेवायचा नाही त्यांच्यासमोर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा तो तुमचं म्हणणं सत्य समजणार नाही. मोठ्या हत्तीला नियंत्रणात ठेवण्यासाठी एक छोटी साखळी पुरेशी आहे. अंधार दूर करण्यासाठी एक छोटासा दिवा पुरेसा आहे. मोठमोठे डोंगर हलवण्यासाठी विजेचा एक फटका पुरेसा आहे. तुमचं शरीर, तुमचा आकार, तुमचे सौंदर्य महत्त्वाचे नाही, फक्त तुमची क्षमता आणि आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. एका कामगाराची परीक्षा सुट्टीच्या वेळी घेतली जाऊ शकते. मित्र नातेवाईकांची परीक्षा अडचणीच्या वेळी घेतली जाऊ शकते आणि पत्नीची परीक्षा घरामध्ये गरिबी आल्यानंतर घेतली जाऊ शकते. वाईट मित्र, वाईट पत्नी आणि वाईट शिष्यांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले, कारण असे लोक तुमचे जीवन उजळण्याऐवजी उद्ध्वस्त करत असतात. तुम्ही लोभी माणसाला धन देऊन तुमच्या नियंत्रणात करू शकता, परंतु जर तुम्हाला एका चांगल्या व्यक्तीला नियंत्रणात ठेवायचं असेल तर त्यांच्यासोबत सत्य बोलावे लागेल.
एका राजाची ताकद त्यांचे शक्तिशाली हात असतात. ब्राह्मणाची ताकद त्यांचे आध्यात्मिक ज्ञान आहे आणि एका स्त्रीची ताकद तिचे सौंदर्य, तारुण्य आणि मधुर शब्दांमध्ये असते. आग डोक्यावर ठेवली तरी सुद्धा जळत असते. म्हणजे वाईट माणसाचा कितीही आदर केला तरी असा व्यक्ती नेहमी दुःखच देत असतो. गरीबाला धनाची इच्छा असते, व्यक्ती स्वर्गाची इच्छा करत असतो आणि धार्मिक लोकांना मोक्षांची इच्छा असते. जो गेला आहे त्यांची काळजी करू नये, त्याचबरोबर भविष्याची सुद्धा काळजी करू नये. समजूतदार लोक फक्त वर्तमानात जगत असतात. नशिबाविरुद्ध एखादे कृत्य घडल्यास चांगले कर्म सुद्धा वेदनादायक ठरत असतात. हा विचार करू नका की प्रेम आणि आपुलकी एकच गोष्ट आहे. दोघेही एकमेकांचे शत्रू आहेत. ही आसक्ती आहे जी प्रेमाला संपवत असते. मित्र, पत्नी, संपत्ती पुन्हा मिळवले जाऊ शकतात, परंतु हे शरीर परत मिळवले जाऊ शकत नाही. ही पृथ्वी सत्यावर विसावली आहे. ही सत्याची शक्ती आहे ज्याद्वारे सूर्यप्रकाश तो आणि वारा वाहत असतो. वास्तविक पाहता या सर्व गोष्टी सत्यांवर टिकलेल्या आहेत. फुलाचा सुगंध वाऱ्यांच्या दिशेने पसरत असतो, परंतु एका माणसाचा चांगुलपणा चारही बाजूला पसरत असतो. ज्या व्यक्तींकडून आपल्याला काम करून घ्यायचं आहे त्या व्यक्तीसोबत आपण तेच बोलायला पाहिजे जे त्याला चांगले वाटेल. ज्या प्रकारे एक शिकारी हरणाची शिकार करण्यापूर्वी मधुर आवाजात गात असतो, व्यक्ती जे इतरांच्या गुप्त दोषांबद्दल बोलत असतात ते स्वतःलाच सापांच्या बाबींमध्ये भटकणाऱ्या सापांप्रमाणे नष्ट करत असतात. एका संतुलित मनासारखी दुसरी कोणतीही तपश्चर्या नाही. समाधानासारखं दुसरं कोणतेही सुख नाही. लोभासारखा दुसरा कोणताही राग नाही. दयेसारखा दुसरा कोणताही सदाचार नाही. सोन्यासोबत राहून चांदी सुद्धा सोन्यासारखी दिसू लागते. म्हणजेच सत्संगाचा परिणाम मानवावर नक्कीच होत असतो. या जीवनातील एक सत्य आहे हे सुद्धा आहे की मनुष्याला त्यांची खोटी स्तुती ऐकून स्वतःचा नाश करणे मान्य आहे, परंतु त्याची खरी टीका ऐकून प्रगती करणे मान्य नाही. जर तिरस्कार आपल्याच लोकांकडून सारखा मिळत असेल तेव्हा शब्दांचा वाद करणे योग्य नाही, कारण ज्या माणसाला तुमचे महत्त्व कळले नाही तो तुमचे शब्द आणि भावना कसे समजू शकेल.
प्रत्येक मैत्रीच्या मागे काहीतरी स्वार्थ लपलेला असतो. बिना स्वार्थाने मैत्री होत नाही, हे एक कटू सत्य आहे. आजकालचे लोक कटू सत्यांपेक्षा गोड असत्याला प्राधान्य देतात. माणूस जन्माने नाही तर त्यांच्या कर्माने मोठा होत असतो. या जगामध्ये फक्त दोनच लोक तुमच्याबद्दल तुम्हाला खरं सांगतात. पहिला तुमचा शत्रू, जो तुमच्यावर खूपच क्रोधित आहे. दुसरा तुमचा मित्र, जो तुमच्यावर आध्यात्मिक प्रेम करतो. माणसाने या जगात गरजेपेक्षा अधिक प्रामाणिक सुद्धा असू नये. या जगामध्ये सरळ असणारी झाडे लोक सर्वप्रथम कापतात आणि त्याच प्रकारे प्रामाणिक लोक सर्वप्रथम मूर्ख बनतात. आजच्या या काळातील सर्वात मोठा गुरुमंत्र हाच आहे की तुम्ही तुमचे सिक्रेट्स कोणासोबतही शेअर करू नका. ही सवय तुम्हाला नष्ट करू शकते. आपण आपल्या वयाने नाही तर आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या मगाती मिळालेल्या फटक्यांनी आणि नुकसानीने परिपक्व होत असतो. एखाद्या मूर्ख व्यक्तीला समजावून सांगणे तितकेच व्यर्थ आहे जितका एका आंधळ्या माणसासाठी आरसा व्यर्थ आहे. साप जरी विषारी नसला तरी सुद्धा त्याने विषारी असण्याचे नाटक करणे आवश्यक आहे. माणसाची समज फक्त इतकीच आहे की त्याला जर आपण प्राणी म्हणालो तर त्याला राग येतो आणि जर त्याला वाघ म्हणालो तर त्याला आनंद वाटतो. जो माणूस सर्वांबद्दल विचार करत असतो नेहमी त्यांच्याबद्दलच कोणीही विचार करणार नसतो. ज्या प्रकारे नखे वाढल्यानंतर आपण नखे कापत असतो, बोट कापत नाही, त्याच प्रकारे नात्यांमध्ये जर अंतर आले असेल तर अंतर कमी करायला पाहिजे, नात्यांना नाही. सत्य आपल्याला जाणून घ्यायचं आहे, परंतु त्या मार्गाने आपल्याला जगायचं नाही, कारण आपल्याला हे माहीत आहे की सत्य जाणून घेणं सोपं आहे, परंतु त्या मार्गाने जगणे कठीण आहे. या जगामध्ये असेही लोक आहेत जे त्यांचा अहंकार सोडू शकत नाहीत, परंतु ते त्यांचं नातं तोडू शकतात. अशा लोकांपासून तुम्ही सावध राहायला पाहिजे. जेव्हा त्यांचा काही स्वार्थ नसेल तेव्हा लोक बोलणं तर दूरच, तुमच्याकडे पाहणार सुद्धा नाहीत. नशीब बदलू शकतो जेव्हा तुमचा हेतू खंबीर असेल, नाहीतर पूर्ण आयुष्य निघून जातो.
नशिबाला दोष देऊन आपला सर्वात मोठा जिवलग मित्र आपले शिक्षण आहे. एका शिक्षित व्यक्तीचा प्रत्येक ठिकाणी सन्मान होत असतो. या जगामध्ये खुशामत करण्यापेक्षा सोपं आणि सत्य बोलण्यापेक्षा कठीण दुसरं काहीच नाही. कित्येकांना सत्य परिस्थिती एकूणच घ्यायची नसते. सत्य मार्गाने कमावलेली संपत्ती सुख देत असते आणि फसवणूक करून कमावलेली संपत्ती नेहमी दुःखच देत असते. जर हात एकत्र आले परंतु हृदय एकत्र आले नाहीत तर नेहमीच नुकसान होईल. किती विचित्र आहे या जगामध्ये लोक तिरस्कार उघडपणे करतात आणि प्रेम लपून छपून करतात. माणसाचा खरा चेहरा तेव्हाच दिसतो जेव्हा तो नशेमध्ये असतो. मग ती नशा कोणत्याही गोष्टीची असो, मद्याची, रूपाची किंवा संपत्तीची, नेहमी स्तुतीच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. स्वतःची काळजी करणे चांगले वाटते. आपल्या जीवनात एक गोष्ट निश्चित आहे की कोणतीही गोष्ट निश्चित नाही. पुरुषांबद्दल सोडा, जर एखादी स्त्री स्त्रीला समजून घ्यायला लागली तर या जगातील अर्धी भांडणं संपून जातील. मदत करायची असेल तर इतरांची करा, आपले तर अनेक वेळा हे कर्तव्य समजावतात. मतलबाशिवाय कोणीही कोणाला विचारत नाही. काटे फक्त नावाने बदनाम आहे, नाहीतर टोचत तर डोळे असतात आणि चावत तर जीभ असते. खिशात एक लहान छिद्र काय असेल, नाण्यांपेक्षा अधिक नातेवाईक खाली पडतात. खोटं ही सुद्धा खूप विचित्र गोष्ट आहे. बोलणं चांगलं वाटलं परंतु ऐकणं वाईट. कधीही गर्व करू नका. आज मातीच्या वर आहात, उद्या मातीमध्ये जाल. काही लोक तर नाती यासाठी जपत आहेत कारण कधी तुमची गरज लागेल सांगू शकत नाही. आजच्या या जीवनामध्ये लोक नाते सोडत असतात परंतु जिद्द सोडत नाही. आयुष्याच्या या शर्यतीमध्ये लोकांना तुमची पळून नाही तर तोडून पराभव करायचा आहे. ज्या नात्याला तुम्ही जगासमोर उघड करू शकत नाही अशा नात्याला तोडायला हवं, कारण एक ना एक दिवस हे नातं तुम्हाला उद्ध्वस्त करेल. आयुष्यामध्ये जेव्हा वादळ येतो तेव्हाच कळतं की तुमचा कोण हात पकडू शकतो.
आणि कोण तुमचा हात सोडत असतो. आयुष्यातील सर्वात कटू सत्य आहे की चांगल्या गोष्टी सहजरित्या मिळत नाहीत. आपल्याला हे हवं असतं की लोकांनी चांगलं व्हावं, परंतु आपल्यापेक्षा जास्त नाही. आपल्या समस्या इतरांना सांगण्यात काहीच अर्थ नाही. 20% लोकांकडे वेळ नाही आणि बाकीचे लोक तुमच्या ह्या समस्या ऐकून आनंदी होतील. तुमचे हे जीवन तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला वाचवण्यासाठी कोणीच येणार नाही. स्वतःला कसे वाचवायचे हे तुम्हाला शिकायला हवे. कित्येक वेळेला मृत्यू थांबत नाही, मृत्यू येतच असतो. तुम्हाला नाही म्हणायला शिकावे लागेल. नेहमी हो म्हणणे तुम्हाला मूर्ख बनवू शकतो. अयशस्वी झाल्यानंतर लोक तुम्हाला जास्त नोटीस करत असतात. कधी कधी जी व्यक्ती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असते त्यांच्यासाठी तुम्ही काहीच नसता. फरक नाही पडत की तुम्ही काय करत आहात. काही लोक विनाकारण तुमचा द्वेष करत असतात. तंत्रज्ञान आपल्याला पूर्वीपेक्षा अधिक स्वार्थी बनवत आहे. एक दिवस असा येईल जेव्हा मानवसुद्धा नेहमीसाठी विलुप्त होईल. जर तुम्हाला कोणी कुत्रा म्हणत असेल तर तुम्ही त्यांच्यावर भुंकू नका. तुम्ही हसा. शिव्या देणारा स्वतःच लज्जित होईल, अन्यथा तुम्हीच खरंच कुत्रा बनाल. जर कोणीही तुम्हाला शिव्या देत असेल आणि तुम्ही त्यांच्यावर काहीच प्रतिक्रिया देत नसाल तर त्या शिव्या त्याच्या सोबतच राहतात. गुलाब काट्यांच्या मध्ये हसत असतो. तुम्ही सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये गुलाबासारखेच हसत राहा. जर तुम्ही असं वागलात तर लोक तुमच्यावर गुलाबासारखे प्रेम करतील. लक्षात ठेवा, जिवंत माणूसच हसत असतो, मेलेली माणसं कधीच हसत नाही. आणि कुत्र्यांची जरी इच्छा असली तरी सुद्धा तो हसू शकत नाही. हसणं हे फक्त मनुष्यांच्या भाग्यात आहे आणि म्हणूनच जीवनामध्ये जर आनंद असेल तर हसा आणि जेव्हा दुःख येईल तेव्हा हसण्यात उडवून टाका. कुठल्याही मूर्ख व्यक्तीसमोर तुमच्या समजूतदारपणाचा परिचय देणे हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे. आपल्या जीवनात जे आपल्याकडे आधीपासूनच आहे त्यांचे महत्त्व आपल्याला समजत नाही. अहंकारामध्ये बुडालेल्या माणसाला स्वतःच्या चुका दिसत नाहीत आणि दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टीसुद्धा त्याला दिसत नाहीत. जिथे तुम्हाला किंमत नाही अशा ठिकाणी थांबणे म्हणजे मूर्खपणाचे आहे. स्वतःची लायकी समजून घ्या आणि विश्वास ठेवा की तुम्ही या जगातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहात.
तो व्यक्ती तुमची किंमत कधी समजू शकत नाही ज्यांच्यासाठी तुम्ही नेहमी अवेलेबल असता. तुम्ही एखाद्या गोष्टीचे महत्त्व तेव्हापर्यंत कळत नाही जेव्हापर्यंत ती गोष्ट तुमच्याकडे आहे. तुमची किंमत कोणीही कमी किंवा जास्त करू शकत नाही. या जगात स्वतःचा परिचय स्वतःलाच द्यावा लागत असेल तर लक्षात ठेवा, यश अजून खूप दूर आहे. हिऱ्याची परीक्षा घ्यायची असेल तर अंधाराची वाट पाहावी लागते, कारण उन्हांमध्ये तर काचेचा तुकडा सुद्धा चमकत असतो. फक्त आयुष्यामध्ये इतकंच पाहिजे की जमिनीवर बसलो तर त्याला लोक मोठेपणा म्हणतील, लायकी नाही. वस्तूंची किंमत ती वस्तू मिळवण्यापूर्वी असते आणि माणसाची किंमत ती गेल्यानंतर असते. मी या लायकीचा तर नाही की कोणी मला स्वतःचा मानेल, परंतु इतका विश्वास नक्कीच आहे की मी मेल्यानंतर खंत नक्कीच वाटेल. वेळेची किंमत ठेवायला शिका. जर तुम्ही वेळेची किंमत ठेवली तर हीच वेळ पुढे तुमची किंमत ठेवेल. प्रत्येक माणसाला प्रत्येक गोष्टीची किंमत माहीत आहे, परंतु त्या गोष्टीचे महत्त्व माहीत नाही. नवीन माणसं आयुष्यात आल्यामुळे जुन्या माणसांची किंमत कमी करू नका, कारण हिरा कितीही जुना असू द्या, चमकायचं सोडत नाही. प्रत्येक वेळी पैशाचे महत्त्व समजून घेतलं पाहिजे, नाहीतर वाईट वेळामध्ये पैसे तुम्हाला त्यांचे महत्त्व समजावून देतो. एखाद्याची इतकी पण काळजी किंवा व्हॅल्यू करू नका की त्याला तुम्ही असण्याची किंमत राहणार नाही. जेव्हा आपण एखाद्याची खूप अधिक काळजी घेतो तेव्हा त्यांच्यासमोर आपली काहीच व्हॅल्यू राहत नाही. ज्या प्रकारे आपण एखाद्यासाठी अधिक सोपे होत जाता, तुम्ही तुमचा महत्त्व हरवून बसता. तुमची किंमत समजून घ्या आणि विश्वास ठेवा की तुम्ही या जगातील सर्वोत्तम व्यक्ती आहात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.